नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी नवीन आणि मस्त अशी रेसिपी बघणार आहोत जी तुम्ही या अगोदर कधीच बघितली नसेल. तर आज आपण बघणार आहोत चकलीची रेसिपी. तर ही चकली आपण मुगाच्या डाळीपासून बनवणार आहोत आणि खूपच क्रिस्पी आणि खुसखुशीत अशी ही आपली चकली होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान ही चकली झालेली आहेत. कोणतीही भाजणी न करता अगदी झटपट ही चकली तयार होते, त्यामुळे नक्की या दिवाळीला बनवून बघा, खूपच छान लागते. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर एक प्लेट घेतलेली आहे, त्यावर असा सुती कपडा घालायचा आहे. कोणताही कॉटनचा कपडा तुम्ही घेऊ शकता. त्यावरती मी 5 वाट्या मैदा घेतलेला आहे, म्हणजे मोजून जर घेतला तर हा 1 किलो मैदा आहे. तर 1 किलो मैदा आपल्याला असा या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे, म्हणजेच याची अशी पोटली बांधून घ्यायची आहे. या प्रोसेसमुळे मैद्यामध्ये जो चिकटपणा असतो तो अगदी नाहीसा होतो आणि खूप छान अशी खुसखुशीत आपली चकली तयार होते. तर मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तर आता हे पीठ मी व्यवस्थित असं बांधून घेतलेलं आहे. आता आपण कुकर घेणार आहे. कुकरमध्ये आपल्याला 1 तांब्या पाणी घालायचं आहे, त्यावर प्लेट ठेवायचे आहे, जेणेकरून आपले जे पिठाचं पोटली आहे ती पाण्याला चिपकणार नाही. तर या प्लेटवर आपल्याला जी पिठाची पोटली ती ठेवून द्यायची आहे आणि 15 ते 20 मिनटं याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. झाकण लावायचे आणि शिट्टी काढून घ्यायची आहे. शिट्टी न लावताच आपल्याला 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरला देखील लावून घेऊ शकता, परंतु मी पातेल्यामध्ये शिजवत आहे. मुगाची डाळ टाकल्यामुळे ही चकली खूपच स्वादिष्ट लागते आणि अगदी खुसखुशीत अशी होते. आता मी धुवून घेतली, यात पाणी घातले आणि शिजवून घेणार आहोत. आता आपलं जे पीठ होतं ते 15 ते 20 मिनटं वाफवून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. तर इथे मी पोटली काढून घेत आहे. हात लावून बघायचं, अगदी असं कडक लागलं तर समजायचं पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे. पाणी पण कुकरमधलं संपलेलं होतं. आता ही पोटली आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि खोलून बघूया. अगदी छान आपलं पीठमध्ये तयार असतं. वरचं जे पिठाची लेअर असते ती कपड्याला लागून जाते आणि मध्ये मस्त असं आपलं पीठ तयार होतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असा गोळा पिठाचा तयार झालेला आहे. साईडला जे पीठ लागलेलं आहे ते आपल्याला घ्यायचं नाही, फक्त जो मधला पिठाचा गोळा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. समजा पीठ जर पिठाला लागलेलं असलं तर आपल्याला ते व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. इथे कॉटनचा कपडा घेतलेला होता, त्यामुळे सर्व पीठ व्यवस्थित यालाच लागून गेलेलं आहे. काही वेळेला काय होतं, पीठ जे ओलं पीठ आहे ते पोटलीला लागतं, त्यामुळे आपल्याला ते हाताने काढून घ्यायचं आहे आणि असे हे पीठ आपल्याला फोडून घ्यायचं आहे. अगदी नरम असतं, फोडायची देखील गरज पडत नाही आणि चाळणीने मस्त असं चाळून घ्यायचं आहे. अगदी मौसूत असं आपलं पीठ तयार होतं. हे पीठ अगदी खुसखुशीत चकल्या या पिठामुळे होतात. तर तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने चकली बनवून बघा. मैद्याऐवजी तुम्ही येथे गव्हाचं पीठ यूज करून चकली बनवली तरी चालेल आणि गव्हाच्या पिठाची चकली देखील माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्हाला बघायची असेल तर नक्की बघा आणि चॅनलला व्हिजिट करा. आता हे व्यवस्थित पीठ मी चाळून घेत आहे. अगदी छान आपल्या ह्या चकल्या होणार आहेत. तर येत्या दिवाळीला तुम्ही नक्की बनवून बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता हे पीठ व्यवस्थित असं सर्व मी चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं कसं झालेलं आहे. कुणी म्हणणार नाही हा की मैदा आहे. अगदी आपलं मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता डाळ देखील छान शिजलेली आहे. अगदी जास्त अशी शिजलेली डाळ आपली पाहिजे. ही डाळ थंड झाली की यामध्ये आपण घालून घेऊया. तर 1 किलो मैद्यासाठी 1 वाटी डाळ ही पुरेशी असते. आता इथे मी मीठ घातलं आहे, चवीपुरतं आपल्या यात मीठ घालायचं आहे. इथे मी पिंक सॉल्ट यूज करत आहे, त्यामुळे असं दिसतंय. त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे, लाल मिरची पावडर घालायची. इथे मी काश्मीरी मिरची वापरली, त्यामुळे मी इथे 2 चमचे घालत आहे. त्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे तीळ घालायचे. तीळ भरपूर असे घालायचे आहे, म्हणजे चकलीमध्ये छान असे दिसतात. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण डाळ थोडीशी गरम होती. आता हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याला पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा अगदी सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपल्याला चकली बनवण्यासाठी सोपं जाईल. हे पीठ बनवणं अगदी सोपं असतं. मैद्याचं पीठ जर आपण असं मळायला गेलो तर खूप चिकट असतं, परंतु आपण जी वाफवायची प्रोसेस केली होती त्यामुळे मैद्याचं पीठ हे अगदी ग्लुटन फ्री होऊन जातं आणि हाताला देखील चिपकत नाही. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. त्यानंतर मीठ वगैरे कमी असेल तर घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भांड्याला अजिबात पीठ चिपकलेलं नाही. असं केल्यामुळे चकली खूपच छान होते. त्यामुळे ही प्रोसेस करून तुम्ही नक्की एकदा ही चकली बनवून बघा. दरवर्षी याच पद्धतीने तुम्ही चकली कराल ही माझी गॅरंटी आहे. आता चकलीचा सोरा मी इथे घेतलेला आहे. अजिबात सोऱ्याला तेल वगैरे लावायची गरज नाही. छोट्या आकाराचा साचा मी यात लावलेला आहे. आता आपल्याला पिठाचा असा रोल करायचा आहे आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. अजिबात आपले हात वगैरे देखील खराब होत नाही, कारण पीठ हे हाताला चिपकत नाही. तेल देखील लावायची गरज नाही. व्यवस्थित यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे आणि छान अशा चकल्या काढून घ्यायच्या आहेत.
तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आता हे पीठ व्यवस्थित आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे, दाबून भरायचं आहे जेणेकरून यामध्ये एअर जाणार नाही. आता हे व्यवस्थित मी भरून घेतलेलं आहे, याचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि छान अशा चकल्या काढून घ्यायच्या आहेत. ही चकली बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. एकदा मी बनवली होती, त्यानंतर याच पद्धतीने मी चकली बनवते, खूपच छान लागते. लहान मुलांना तर खूपच आवडतात या चकल्या, अगदी क्रिस्पी अशा असतात. आता मी चकली काढून घेते, तुम्ही बघू शकता अगदी इझिली हे व्यवस्थित चकली बनत आहे, कुठेही आपला चकलीचा तुकडा वगैरे पडत नाही आणि मस्त असा शेप त्याचा येतोय. याचप्रमाणे मी सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटते हे मला सांगायला नक्की विसरू नका. आणि या पद्धतीने चकली तुम्ही बनवून बघा, खूपच छान अशा लागतात आणि मस्त अशा क्रिस्पी होतात आणि झटपट होतात, भाजणी देखील करायची गरज पडत नाही. आता इथे मी 3-4 चकल्या करून दाखवत आहे. चकल्या मी बनवत आहे तोपर्यंत तेल देखील गरम करायला ठेवले होते. तेल चांगलं असं गरम झालेलं हवं, कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि नंतर मीडियम गॅस करायचा आहे. तर मस्त असा चकलीला शेप येतो, तुम्ही बघू शकता. एकसारख्याच मी सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. चकल्या बनवत होते तेव्हाच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता कडकडीत तेलामध्ये आपल्याला ह्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. अगोदर हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर यामध्ये आपल्याला मीडियम गॅसवरच चकल्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी क्रिस्पी ह्या चकल्या होतात, मस्त अशा पटकन तयार होणाऱ्या या चकल्या आहेत. तर नक्की बनवून बघा. आता ह्या चकल्यांमधले जे बबल्स आहेत तेलामधले ते कमी झाले तर समजायचे आपली चकली छान तळलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान बघता क्षणी अशी क्रिस्पी वाटत आहे, तशीच ही चकली अगदी क्रिस्पी आणि मधून खुसखुशीत अशी होते. तर तुम्ही नक्की या दिवाळीला बनवून बघा. आता हे व्यवस्थित मी सर्व चकल्या तळून घेणार आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपल्या चकल्या तळून तयार होतात. तर व्यवस्थित अशा आपल्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. याचे पूर्ण बबल नाहीसे झालेत म्हणजे आपल्या चकल्या छान तळलेल्या गेल्या आहेत. तर आता आपण याचा तेल नितरून घेऊया आणि पूर्ण चकल्या काढून घेऊया. अजिबात तेलकट देखील होत नाही आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा क्रिस्पी दिसत आहेत. शेप देखील याचा खूप छान येतो. अगदी पटकन होणाऱ्या या चकल्या आहेत. तर मी एका प्लेटमध्ये ह्या काढून घेत आहे आणि याचप्रमाणे सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. अगदी क्रिस्पी अशा चकली आपली तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता बघता क्षणी खायची इच्छा होईल असे आपल्या चकल्या तयार होतात. तर सर्व चकल्या मी याच पद्धतीने तळून घेणार आहेत. अगदी मिनिटांमध्येच आपल्या चकल्या तयार होतात. काही पूर्वतयारी करायची गरज भासत नाही. भाजणी करायला खूप वेळ लागतो. अगोदर सर्व भाजणी करून ठेवावी लागते, मग दळून आणावे लागते. असं काही करायची या चकलीला गरज नाही. अगदी झटपट आपल्या या चकल्या तयार होतात आणि सर्व चकल्या आता याच पद्धतीने मी तळून घेणार आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.